दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील 72 गावांना पाणी मिळावं यासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला.
एकरूख उपसा सिंचन अंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील 21 आणि अक्कलकोट तालुक्यातील 51 अशा एकूण 72 गावांना हक्काचं पाणी मिळवण्यासाठी गेल्या 8 दिवसांपासून कर्देहळ्ळी फाट्याजवळ सर्व शेतकरी आणि पाणी संघर्ष समितीच्या वतीनं कृष्णात पवार यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. प्रशासनानं लवकरात लवकर एकरूख उपसा सिंचन योजनेमध्ये टेल टू हेड पाणी सोडावं अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या आंदोलनाला माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्यासह अन्य राजकीय मंडळींनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. दरम्यान जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी आंदोलन स्थळाला भेट दिली. दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्याला हक्काचं पाणी मिळावं अशी मागणी करताना वेळ पडल्यास आपणही आंदोलनात सहभागी होणार असल्याचं शिवानंद पाटील यांनी स्पष्ट केलं. दरम्यान शिवानंद पाटील यांनी लाभक्षेत्र प्राधिकरण विभागाचे कार्यकारी अभियंता धीरज साळे यांच्याबरोबर दूरध्वनीवरून संपर्क साधून आंदोलनाची भूमिका मांडली.
अमर उपोषण केले, कारण एकरूप याच्यामध्ये आपल्या कृष्णा पवारांनी उपोषण 8 दिवसापासून करत आहे, पाणी नाही काय नाही, प्रकृती सांभाळून घ्यावं, कारण याच्यासाठी आमदार खासदार वगैरे आहेत, सगळं मिळून आम्ही प्रयत्न करू. निश्चित उपसिंचन हा अकोट दक्षिण 72 गावाला पाणी मिळण्यासाठी आवर्जून पहिला आप्पा असताना हे 20 का 30 कोटी एवढे पैसे दिले होतं, काम करत आहे, त्यांना मी आभार मानतो. आणि हे तुमची कृती समितीसाठी जे उपोषण करत आहे तुमचं मागं आम्ही खंबीरपणे आहे आणि हे आम्ही शासनाला निश्चित कळवणार, आमदार साहेबांनी आणि खासदार साहेबांनी कळवून याच्या मागं तुमचं खंबीरपणे आम्ही तुमचं मागं आहे.
याप्रसंगी आमरण उपोषणकर्ते कृष्णात पवार आणि संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका मांडली.
म्हणजे तासात ते अधिकारी पाणी सोडतो पण म्हणतोय आणि तासात नाही पण म्हणतोय लगेच. आता ते तसं परवानगीचं पत्र सुद्धा घेतलं त्यांनी, कालच पाणी सोडायचं, परवा आज पाणी सोडायचं, तरी लगेच आज पाणी सोडत नाही. हे होतं कशासाठी? शेतकरी कोरडा पडला आहे तरी श्रेयवादासाठी, फक्त श्रेयवादासाठी मी केलो का तू केलो ह्याच्यासाठी राजकीय पुढाऱ्यांनी थोडं लक्ष द्यावं.
बाजूला सगळं जनावरांना आणि माणसांना पिण्याचा सुद्धा पाण्याचा प्रश्न अनेक दिवस झाला. आणि आम्हाला तर वाटतं, आम्ही जेव्हापासून ऐकतोय की एकरूप सिंचन योजना बाबासाहेब तानवडे असल्यापासून प्रत्येक आमदार जे जे आले सर्वांचं ते मोलाचं सहकार्य आले. आप्पा असताना सुद्धा 20-20 कोटी मिळाले, म्हेत्रे साहेब असताना मिळाले, आता स्टँडिंग आमदार असताना मिळाले. परंतु याच्यात सर्व जणांचा प्रयत्न आहे की शेतकरी हा सुखी व्हायला पाहिजे, आमचा तालुका सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे, एवढंच. आता सत्ताधारी पार्ट्यांना सुद्धा आता आमदार साहेब आले होते, त्यांनी आता 11 तारखेपर्यंत पाणी सोडण्याच्याच अधिकाऱ्यांनी डेडलाईन सोडलेत. आम्ही त्यांना प्रयत्न करतो की शेतकऱ्यांनी जे उपोषण इथं चालू केलं, त्यांची प्रकृती खालावत चाललेलं आहे दिवसेंदिवस, त्यांचं वाट न बघता जेणेकरून प्रशासनानं आपल्या शासनाच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून तुम्ही प्रेशर वापरा आणि उपोषणाचे शेतकऱ्यांचं पण त्यांना धोका होऊ नये त्या प्रमाणात तुम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगून जास्तीत जास्त 11 तारखेच्या डेडलाईन पेक्षा 8 तारखेला आपल्या कॅनलमध्ये कसं पाणी, त्यासाठी तुम्ही शासन दरबारी तुम्ही प्रयत्न करावा.
यावेळी दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी, प्रमुख नेते मंडळी उपस्थित होती.